नमस्कार, नोव्हेंबर महिना आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये सगळीकडे थंडी असतेच आणि ह्या थंडीमध्ये वातावरण तर थंड असतंच, तो परिणाम आपल्या शरीरावर पण होतो. म्हणून मग थंडीमध्ये आपण उष्ण पदार्थांचं सेवन करत असतो, जे स्निग्ध पण असतील आणि आपल्या बॉडीला गरमाहट देतील. कारण वातावरणाचा जो कोरडेपणा असतो तो आपल्या शरीरावर एफेक्ट करत असतो. म्हणजे आपली स्किन कोरडी होणं, केस कोरडे होणं, त्याचप्रमाणे ओव्हरऑल बॉडीच अशी एकदम वृक्ष म्हणजे कोरडी होते. असं मग आपण काय करतो की वेगवेगळे तेल आपल्या बॉडीवर लावतो, मॉइश्चरायझर्स लावतो. हे सगळं झालं एक्सटर्नली, पण आतून काय, पोटातून काहीतरी हवं ना की जे आपल्याला खाल्ल्यावर बाहेर आपल्या स्किनवर दिसेल, हेअरवर दिसेल. मग असं काय आहे, थंडीमध्ये आपण स्निग्ध पदार्थांचे, उष्ण पदार्थांचं सेवन करतो. उन्हाळ्यात करतो का? नाही, कारण ते आपल्याला गरम पडतात आणि थंडीमध्ये ते आपल्याला उष्णता देतात शरीराला, जी आपल्या हेल्थसाठी फार महत्त्वाची असते. आज आपण बघणार आहोत हिवाळ्यात खायचा आहे असा एक पदार्थ, तो म्हणजे तीळ. तीळ दिसायला अगदी लहान असते, पण तिचे जे हेल्थ बेनिफिट आहे आपल्या शरीरावर ते खूप आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी तीळ असते ती वेगवेगळ्या स्वरूपात आपण खाऊ शकतो, chutney करू शकतो किंवा तुम्ही भाजीमध्ये टाकू शकतात, पराठ्यामध्ये टाकू शकता. तर आज आपण बघणार आहोत तिळाची chutney. पण ती chutney बघायच्या आधी तिळाचे काही आपण बेनिफिट्स बघूया जे आपल्या शरीरावर होणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा पहिला बेनिफिट म्हणजे काय, तर तीळमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात. त्यामुळे आपली गट हेल्थ म्हणजे जे डायजेशन आहे ते इम्प्रूव्ह होण्यास मदत होते, आपली इम्युनिटी वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हे जे तीळ असतात ते आपल्या हाडांसाठी खूप चांगले असतात, कारण ह्यामध्ये कॅल्शियम आणि झिंक खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणून मग हे दोघं मिळून आपल्या बोनसाठी उपयुक्त आहे. जर आपल्या बॉडीमध्ये स्निग्धता असेल तर आपल्या बोन्स सुद्धा स्निग्धता आपल्या बोनला मिळते आणि जे दुखणं असतं ते कमी होतं. लॉंग शायनी सिल्की हेअर कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतात. केस आपले चमकदार व्हावे असं सर्वांनाच वाटत असतं. मग हेच तीळ उपयोगी ठरणार आहे आपल्या केसांच्या हेल्थसाठी. त्वचा मस्त तजेलदार फ्रेश वाटावी ह्यासाठी सुद्धा तिळीचा वापर करतो. हिवाळ्यामध्ये आपण तिळीचं तेल जसं स्किनला लावतो, चोळतो, मसाज करतो, त्याचप्रमाणे हे तीळ आपण तिळाची chutney जर आपण खाल्ली तर ती आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. कारण जे आपण खाऊ ते आपल्याला एक्सटर्नली अफेक्ट होतं, म्हणजे आपल्याला ते दिसतं. म्हणून मग थंडीच्या दिवसामध्ये असे स्निग्ध पदार्थ खायला पाहिजे. त्याचप्रमाणे हार्ट हेल्थ सुद्धा तीळमुळे चांगली राहते, डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवतं. असे बरेचसे बेनिफिट आहे, तुम्ही गुगल करू शकतात. तर हीच तिळाची chutney आज आपण बनवणार आहोत. रोज एक हात चमचाभर chutney आपण जशी खातो ताटामध्ये तोंडी लावायला घेतात आपण चटण्या, तशीच एक थोडीशी चमचाभर घ्यायची आहे, मस्तपैकी तेल टाकून खायची आहे. तेल कमीच टाकायचं, कारण तीळमध्ये स्वतःचं तेल असतं, म्हणून मग वरून जास्त तेल टाकायचं नाही. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत आणि ते मीडियम गॅसवर 5 मिनिट भाजून घेणार आहे.
तीळ जेव्हा भाजते तेव्हा तिचा तडतड आवाज येतो, तेव्हा समजायचं की तीळ व्यवस्थित भाजून झालेली आहे. खूप जास्त भाजायची नाही, गॅस मोठा करून भाजायची नाही, नाहीतर ती पटकन लाल होईल आणि सगळी तिची चव ही आहे बदलणार आहे. खरपूस आणि खमंग अशी तीळ छान भाजून घ्यायची आहे. अजिबात घाई करायची नाही. गॅस सुरुवातीला हाय ठेवायचा आणि नंतर स्लो करून भाजायची आहे. तर इथे छान तीळ भाजून झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तर रंग तिचा बदलतो हलकासा, त्याचप्रमाणे ती हलकी होते आणि घमघमाट तिचा येतो. तेव्हा समजायचं की तीळ भाजून झालेली आहे. जशी आपण लाडूला वगैरे भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. ही जी तीळ आहे ती उन्हाळ्यात खाल्ली तर गरम पडते, म्हणून मग ती हिवाळ्यातच खायची असते. आणि हिवाळ्यामध्ये जे काही पदार्थ असतात ते आपण खाल्लेच पाहिजे, जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये स्निग्धता राहील, आपली त्वचा कोरडी होणार नाही आणि आपल्या बॉडीमध्ये उष्णता मेंटेन राहील. म्हणजे मग बाहेरच्या थंडीचा आपल्या बॉडीवर परिणाम जास्त होणार नाही. तर इथे तीळ भाजून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून ठेवते. थोडीशी थंड होऊ द्यायची आहे, त्यानंतरच ती मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेणार आहोत, गरमागरम करायची नाही. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जी काही तीळ भाजून झालेली आहे टाकते. पहिल्यांदा मिक्सरवर खूप एकदम फिरवायचं नाही, थांबत थांबत फिरवायचं आहे आणि जाडं भरडं तिळाचं आपल्याला दळून घ्यायचं आहे, म्हणजे जे सीड्स आहेत ते, कारण आपल्याला पुढे सुद्धा एकदा मिक्सरवर परत फिरवायचं आहे. म्हणून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जाडसर तीळ जे जाडी भरडी थोडीशी राहील अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरवर एकदा फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक खलबत्ता घ्यायचा आहे आणि खलबत्त्यामध्ये 8-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 2 चमचाभर इथे टाकलेलं आहे जिरं आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता हे सर्व मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, ते मिक्सरमध्ये टाकायचं नाही, खलबत्त्यामध्ये कुटून मग आपण ते मिक्स करणार आहोत. आता इथे लसूण वापरलेला आहे. लसूण आपल्या हार्ट हेल्थसाठी खूप उपयुक्त आहे. जेवणाच्या आधी आपण एखादी कच्ची पाकळी सुद्धा लसणाची खाऊ शकतो, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहील. तर इथे जे तीळचं भुकटं केलं होतं त्यामध्ये घातलेलं आहे मी जे वाटण केलं ते चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. आता लाल तिखट तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार घालायचं आहे. तर इथे साधारण 2 ते 3 चमचे घातलेलं आहे, कारण आमचं लाल तिखट एवढं तिखट नाहीये. आणि सगळं व्यवस्थित स्वच्छ हाताने मिक्स करायचं आहे. थोडं थांबत थांबत मिक्सरमध्ये तीळ जेव्हा आपण फिरवतो म्हणजे वाटतो तेव्हा तिळीचं तेल जे आहे ते मिक्सरमध्ये रिलीज होत नाही, नाहीतर मग ती एकदम गच्चा होणार आहे तुमची chutney. त्यामुळे थांबून थांबून मिक्सर फिरवायचा आहे. तर इथे व्यवस्थित मिक्स केलं आणि पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घेतलं म्हणजे मग इव्हनली सगळीकडे तिखट जे लसूण वगैरे आहे ते सर्व लागतं आणि अशी मस्तपैकी झटपट चवदार तिळाची chutney बनवून तयार झालेली आहे. जेवणामध्ये तुम्ही चमचा अर्धा चमचा घेऊ शकतात, खाऊ शकतात, अतिशय उपयुक्त आहे.
तर अशी मोकळी मोकळी चविष्ट तिळाची चटणी तुम्ही या हिवाळ्यामध्ये नक्की करा आणि तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आता आज आम्ही तिळाची चटणी सुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे ही दिसते व्हिडिओमध्ये ती आहे शेंगदाण्याची चटणी. सेम तिळामध्ये जसं असतं तेल असतं त्याचप्रमाणे शेंगदाण्यामध्ये सुद्धा असतं. शेंगदाण्याची चटणी, तिळाची, जवसाची, खोबऱ्याची, खुरसणीची अशा वेगवेगळ्या चटणी आहेत, चटणीचे प्रकार आहेत जे आपण आपल्या आहारामध्ये आवर्जून समाविष्ट केले पाहिजे वातावरणाच्या बदलानुसार. तर अशा मस्तपैकी दोन चटण्या तयार झालेल्या आहे. शेंगदाणा चटणीची रेसिपी चॅनलवर आहे, लिंक खाली देते, नक्की जाऊन चेक करा. त्याचप्रमाणे वरती आय बटनवर पण देते, नक्की जाऊन चेक करा. चटणी करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली हेही कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.